नडायची मस्ती आणि भिडायची खाज आम्ही कॉलेजची पोरं बरोबरच घेऊन चालतो किंवा तर ही वानरसेना तुझ्या सोन्याच्या लंकेची राख रांगोळी करेल, असा इशारा अट्टल गुन्हेगारांना देणारा shatir - the beginning या मराठी चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर नुकताच लॉन्च झाला आहे. या ट्रेलरमुळे आधीच चर्चेत असलेल्या या चित्रपटाबद्दल उत्सुकता निश्चितपणे वाढवली गेली आहे. सस्पेन्स थ्रिलर shatir - the beginning येत्या 13 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती चित्रपटाच्या टीमने पत्रकार परिषदेत दिली. आजच्या तरुणाईची कथा सांगणारा सत्यकथेवर आधारित shatir - the beginning या चित्रपटाची निर्मिती श्रियांश आर्ट्स अँड मोशन पिक्चर्सच्या माध्यमातून reshma वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. चित्रपटात अभिनेत्री reshma वायकर या प्रमुख भूमिकेत असून ज्येष्ठ अभिनेते योगेश सोमन, रमेश परदेशी, अनिल नगरकर, मीर सरोवर, रामेश्वर गीते, रमा नाडगौडा, निशांत सिंग, वेद भालशंकर, अभिमन्यू वायकर यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. येत्या 13 जूनला हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.